महाराष्ट्रामध्ये अकोले तालुक्याची ओळख म्हणजे निसर्ग संपन्न तालुका अशी आहे. याचबरोबर हा अकोले तालुका आगळ्या वेगळ्या व्यक्तीच्या नावामुळेच ओळखला जातो. ते नाव म्हणजे माजी आदिवासी विकास मंत्री मधुकरराव पिचड साहेब. अकोले तालुक्याचे भाग्यविधाते, जलनायक अशा अनेक पदव्या या माजी मंत्री मधुकरराव पिचड यांना अकोले तालुक्यानं दिल्या आहेत. सुडाचं राजकारण न करता एक प्रगल्भ वैचारिक राजकारणाचा वारसा जपणारं व्यक्तिमत्व म्हणून त्यांची महाराष्ट्रात ओळख आहे. मधुकरराव पिचड म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक नावाजलेलं व प्रभावशाली आदिवासी नेते आहेत. अलीकडेच त्यांच्या सामाजिक शैक्षणिक कार्याची दखल घेत माजी मंत्री मधुकरराव पिचड यांना सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ या ठिकाणी शानदार सोहळ्यात जीवन साधना गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी दिलेल्या मानपत्रात त्यांना जलक्रांतीचे आधुनिक भागीरथ अशी पदवी देण्यात आली. पाणी, वीज, शेती, सहकार, शिक्षण, सामाजिक, राजकीय, धार्मिक या सर्वच क्षेत्रात आपल्या कर्तृत्वानं ठसा उमटवणारे मधुकररावजी पिचड हे आधुनिक अकोले तालुक्याचे निर्माते ठरले आहेत. अगस्ती ऋषींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या अकोले तालुक्याच्या भूमीचं नाव महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर आणण्याचं काम खऱ्या अर्थानं नामदार पिचड साहेबांनी केलं आहे. मधुकरराव पिचड यांचं योगदान फक्त आदिवासी समाजासाठी नाही तर सर्व बहुजन वर्गासाठी असल्याचं नेहमीच दिसून आलंय. अकोले तालुक्यामध्ये धरणांची निर्मिती करून खऱ्या अर्थानं जलनायक ठरले आहेत. आदिवासींच्या लोकसंख्येच्या प्रमाणात महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पाच्या 9% आदिवासींचे स्वतंत्र बजेट करण्याचा महत्त्वाचा निर्णय त्यांनी घेतला. हिंदू महादेव कोळी या जातीचा आदिवासी समाजामध्ये असलेला समावेश सुप्रीम कोर्टामध्ये सिद्ध केला. आदिवासी भागांमध्ये आम्हीच आमचे निर्णय घेणार असा महत्त्वपूर्ण पेसा कायदा राज्यात करण्यात त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका राहिली आहे. आदिवासी समाजातील मुलांची शैक्षणिक प्रगती व्हावी म्हणून महाराष्ट्रभर आदिवासी आश्रमशाळांची निर्मिती करून शिक्षणाची सुविधा निर्माण केली. आदिवासी समाजासाठी शबरी विकास महामंडळाची निर्मिती केली. आदिवासी विकास महामंडळाद्वारे अनेक योजना आदिवासी समाजासाठी देण्यात आल्या.
मंत्रिमंडळातील आदिवासी विकास मंत्रालय खऱ्या अर्थानं कार्यान्वित करण्याचं काम पिचड साहेब यांनी केलं. आदिवासी उपाययोजनेच्या माध्यमातून जलसंधारणाची अथवा उपसा जलसिंचनाची कामे असोत, रस्ते असोत की पूल असोत, या सार्वजनिक क्षेत्राचे बदलते विकासात्मक स्वरूप हे नामदार पिचड साहेब यांच्या कार्याचा उंचवणारा आलेख आहे. अगस्ती साखर कारखान्याची निर्मिती करून अकोले तालुक्यात ऊसाचे आगार निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. आज जो अकोले तालुका राज्य पातळीवर एका वेगळ्या स्थानावर उभा आहे, त्यात महत्त्वाच्या पाऊलखुणा म्हणजे अगस्ती सहकारी साखर कारखाना. प्रवरा नदीच्या पाण्याचे फेरवाटप, विविध सामाजिक व सहकारी संस्था, दळणवळणाच्या सोयीसुविधा, वाड्या वस्त्यांपर्यंत पोहोचलेल्या आदिवासीसाठींच्या असणाऱ्या आश्रमशाळा, स्वतःचे वेगळे अंदाजपत्रक असलेली आदिवासी उपाययोजना सुरू केल्या. अकोले तालुक्याचा पाणीदार नेता, तालुक्याचे भाग्यविधाते, अनेक धरणांचे निर्माते, अगस्ती कारखान्याचे संस्थापक, अकोले एज्युकेशन संस्था, उन्नती सेवा मंडळ या माध्यमातून व अनेक शासकीय आश्रमशाळांच्या माध्यमातून अकोले तालुक्यामध्ये शिक्षणाचे जाळे निर्माण करणारे आधुनिक अकोले तालुक्याचे निर्माते माजी मंत्री मधुकरराव पिचड साहेब यांना news Sahyadri express परिवाराकडून जन्मदिवसाच्या निमित्तानं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.